नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी Katha सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर आजचा व्हिडिओ आहे श्रीकृष्ण, अर्जुन आणि एक भिकारी. तर बघा कसं असतं, माणसाचं जीवन कधी बदलेल, काय होईल हे कोणालाही सांगता येत नाही. फक्त चांगली कर्म करणं हेच आपल्या आपण याच्यासाठी जीवन घेतलेलं आहे, याच्यासाठीच आपण जग जगण्यासाठी आपण कुठेतरी एक चांगला मार्ग शोधत आहोत. तर मग आता बघा कृष्णाच्या काळात काय होऊन गेलं, कृष्णाने काय केलं आणि जे त्यांच्यासोबत होते अर्जुन. तर बघा अर्जुन आणि कृष्ण हे नेहमी सोबतच राहायचे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. तर एके दिवशी काय झाले, ते असेच त्यांच्या त्यांचे जे वृंदावन आहे तिकडे ते फिरत होते. तर फिरता फिरता काय झालं, त्यांच्या अशीच गप्पा चालल्या होत्या दोघांच्या. तर त्यांना एक समोरून भिकारी आला. तर भिकाऱ्याने त्यांना भिक्षा मागितली. आता तो भिकाऱ्याचा धंदा होता, रोज उठायचं कुठे ना कुठे जाऊन रोज भिक्षा मागायची. तर मग काय केलं त्यांनी, मोत्यांनी भरलेला जो प गोणी होती, पोतं होतं, ते त्याला दिलं. तर त्याला एवढा आनंद झाला की तो अगदी उड्या मारत मारतच निघाला होता रस्त्याने. पण रस्त्याने त्याला कुठेतरी एकदम थकल्यासारखं वाटत होतं. थकल्यासारखं वाटत असल्यामुळे त्यांनी काय केलं, एका झाडाखाली आपलं ते मोत्यांचं जे काही हिऱ्यांचं जे गोणी होती ती त्यांनी टाकली आणि त्याच्यावरती तो उस देऊन असा त्याला हलकीशी डुकली लागली. त्या डुकली लागताच पाठीमागून चोर आले आणि त्या चोरांनी ती गोणी घेऊन गेले. तर मग काय मित्रांनो, त्याला खूप दुःख झालं. तो रडत रडत घरी गेला. परत दुसरा दिवस उगवला. दुसऱ्या दिवशीही त्यांनी आपली भिक्षा मागत मागत परत तो कृष्णाच्या दरबारात आला. तिथे तेव्हा त्याला अर्जुनाने विचारलं, अरे तुला कालच दिली होती ना एवढी मोठी मोत्यांची गोणी, तरी मग तुला परतही तेच काम करायला आला. मग तो त्यांनी सगळी झालेली हकीकत तो कृष्णाला आणि अर्जुनाला सांगू लागला. त्यांनाही वाईट वाटलं. मग त्यांनी त्याला पुढे जाताना एक मोत्यांचा जो काही हिरा होता छोटासा, तो हिरा दिला. आता त्याला असं वाटलं की चला आता कालच्या ह्यानी जरी ते गेलं चोरीला, ठीक आहे, आता माझी कुठेतरी परिस्थिती बदलल. आणि तो स्वतः अजूनही त्याचे संसाराचे स्वप्न रंगू लागला. मग तो घरी गेला. आता तो कुठेही थांबणार नव्हता, थकला तरी तो झोपणार नव्हता, तो आता डायरेक्ट घरी जाऊन थांब थांबणार होता. तर काय झालं, घरी गेल्यानंतर एक मडकं होतं कोपऱ्यात ठेवलेलं, ते वापरतच नव्हते कोणीच, ते असंच खूप दिवसापासून पडलं होतं. तर त्यांनी विचार केला, आता जर आपण ह्या मडक्यामध्ये जर ही आपण हिरा ठेवला तर हा कोणाला सापडणार नाही. त्याने बायकोलाही सांगितले नव्हते. मग त्यांनी काय केलं, स दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. सकाळ झाल्याच्या नंतर बायको आपली नेहमीप्रमाणे नदीवरती पाणी आणायला गेली. पाणी आणता आणता तिचं जे मटकं होतं ते फुटलं.
आता फुटल्यावरती ती आपली तशीच ती घरी आली. घरी आल्याच्या नंतर हे जे जुनं मटकं होतं ते कधीच ती यूज करत नव्हती, कधीच वापरत नव्हती. मग तिने काय केलं, ते मटकं घेऊन ती परत नदीला पाणी आणण्यासाठी गेली आणि ते धुतल्यानंतर त्याच्यातला जो मोती होता तो पाण्यामध्ये वाहून गेला. तो गेल्याच्या नंतर मग त्यांनी काय त्यांनी काय केलं, उठल्याच्या नंतर बघितलं, बघितल्यानंतर मटकं तिथं नव्हतं आणि त्याच्यामध्ये मोतीही नव्हता. मग त्यांनी बायकोला विचारलं तर तिने सांगितलं की मा आपलं जे रोजचं मटकं आहे ते फुटलं आणि मी ते घेऊन गेले आणि त्याच्यात पाणी भरून आले. त्यांनी परत आपल्या कपाळावरती हात मारून तो रडू लागला. पण मग आता करायचं नेमकं काय, जाऊ द्या मरू द्या, माझ्या नशिबातच नाही आहे की मी श्रीमंत व्हावं म्हणून. मग त्याने आपलं परत तो भिक्षा मागत मागत तो कृष्णाच्या दरबारात गेला. पण आता तेव्हा कृष्णाने विचारलं, अरे परवा तुला मोत्यांची गोणी दिली ती संपली, कालचा तुला माणिक मोती दिला तो पण गेला, असं कसं? मग त्यांनी विचार केला की तुझ्या नशिबात नक्की सुख नावाची गोष्टच नाही. मग त्यांना असं वाटलं की आता याच्या नशिबात सुख कसं आणायचं. मग त्यांनी काय केलं, त्यांना दोन रुपयाचा कॉईन दिला. तेव्हा भिकाऱ्याने विचार केला, जेव्हा मोत्यांची गोणी होती ती नाही पुरली, जे काही छोटासा माणिक मोती होता तो पण गेला, आता दोन रुपयाची काय किंमत, याच्या धड पोटभर जेवण पण येणार नाही, पण ठीक आहे चला आता दिलंय घेतलंय. तो आपला पुढे जाताना भिक्षा मागत मागत गेला. तिथे जाताना एक मासा नदी किनारी जात असताना तिथे एक मासा वरती तडफडत होता. आता तडफडत होता तर त्याला असं वाटलं की चला जाऊ दे मरू दे, याचा आपण जीव वाचवावं. जीव वाचवण्यासाठी तो गेला तर त्याला असं त्याने उचललं आणि पाण्यात सोडलं, तर त्याने जो माशाने मोती गिळलेला होता तो बाहेर आला. बाहेर आला तो याला दिसला, त्याने तो मोती घेतला आणि खूप आनंद झाला त्याला, खूप म्हणजे तो अगदी आनंदाने तो चालला होता. आणि चालता चालता म्हणाला की मला सापडला, मला सापडला, सापडला करत तो ओरडत चालला होता. तर मग तो ज्याने ती गोणी चोरी केली होती मोत्यांची, तर त्या चोराने ते ऐकलं. त्याला असं वाटलं, अरे याला याची जी गोणी आपण काल चोरली ती याला कळलेलं आहे की मी ही गोणी चोरलेली आहे आणि मीच चोर आहे. मग आता काय करायचं, त्यांनी ती जी गोणी आहे ती याच्या समोर आणून दिली आणि त्याला सांगितलं, बाबा मला माफ कर, आता तू राजवाड्यात जाऊ नको आणि माझी कंप्लेंट करू नको, ही गोणी घे आणि तुझा तू जा, माफी मागू लागला. मग काय केलं त्या भिकाऱ्याने, त्याला माफ केलं, ती गोणी घेतली, माणिक मोती घेतले आणि घरी गेला. आणि घरी गेल्याच्या नंतर त्यांनी मग आता त्यांनी जी सुखी संसाराची स्वप्न रंगवली होती तो त्याची पूर्ण करू लागला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच की चांगली कर्म केली की चांगली फळं मिळतात आणि वाईट कर्म केली तर वाईटच फळं मिळतात. मग आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्या नशिबामध्ये आपण नेमकं काय लिहिलेलं आहे हे तुम्हाला आणि मला कोणालाच माहीत नाही. आपण किती दिवस जगणार आहे, कधी मरणार आहे, कुठे आपलं आयुष्य जाणार आहे, कुठं भटकणार आहे, कोणत्या दिशेने जाणार आहे, कोणत्या गतीने जाणार आहे, हे तुम्हाला आणि मला कोणालाच माहीत नसतं.
पण एकच परिस्थिती आपल्या हातात असते की आपण स्वतःला कुठेतरी बदललं पाहिजे, आपण कुठेतरी आपल्यात बदल केला पाहिजे. आपण आपला बदल केला की आपला आयुष्याला काहीच वेळ लागत नाही. दया येते, देवाला दया येते, कारण देवानेच आपल्याला सगळं घडवलेलं असतं आणि त्यांनी ही जी सृष्टी दिलेली आहे ती त्यांनी वापरण्यासाठी दिलेली आहे, चांगला वापर करण्यासाठी दिलेली आहे, वाईट नाही, गैरवापरासाठी नाही. मग त्याच्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे कुठल्याही लक्ष न देता आपण चांगली कर्म केली पाहिजे, चांगल्या कर्माने पुढे गेलं पाहिजे. चांगल्या कर्माची फळं चांगली मिळतात हे तुम्हाला आणि मला माहीत आहे, जसं की त्या भिकाऱ्याला मिळाली त्याच पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही चॅनलवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन नवीन कथेमध्ये पुढील भागात.